Welcome back to my channel. काल मी याच्या अगोदरचा व्लॉग अपलोड केला होता, ज्यामध्ये आम्ही नेकलेस पॉईंट पाहिलेला तुम्हाला दाखवलं होतं. आणि इक आता तसंच फिरून परत पुढे आलो. वाटेमध्ये वडापाव भजी वगैरे घेतले. घरून येताना शेंगदाण्याच्या पोळ्या वगैरे घेऊन आलो होतो, तर ते सगळं घेतलं आणि आता इथं निघालोय जेवण करायचं म्हणून म्हटलं काहीतरी खाऊन घेऊया, बराच वेळ झाला होता. तर इथे एका ठिकाणी असं वाटलं की इथं आपण बसू शकतोय, तर आलोय आता बघूया, आता बसतो इथं, थोडंसं आधी खाऊन घेतो आणि त्याच्यानंतर बाकी तुम्हाला डॅम वगैरे सगळं जवळून दाखवतो. <laughs>
पिशवी घ्या पिशवी.
जनावर खाली कशी उठतात बघा ही काटा जरशा.
कचरा करायचा नाही बरं का इथं. जे काय खाचाल सगळं गोळा करून घ्या.
हो, बोटी आहे का इकडं? गाड्या पहिले इथे येत होत्या बरं का ते डास.
बरं या.
आणि हे इथं जे पाणी दिसतंय हे भाटघर डॅमचं बॅक वॉटर आहे बघा. तर आम्ही म्हटलं चला इथेच वरती थोडंसं बसूया, खाऊया, मस्त पाणी वगैरे आपलं असं खळखळाट चालू होता, जोराची हवा सुटली होती. आणि इथं बघू शकताय बघा असं गवत वगैरे किती हलतंय ना, खूप छान वाटत होतं. पण असं झालं होतं की ॲक्च्युअलीमध्ये बसायलाच जागा नव्हती, सगळीकडे चिखलच होता. बघूया आता कुठं बसायला भेटतंय काय. <laughs>
हा.
आणि ह्याच्या अगोदरचा पार्ट म्हणजे जो नेकलेस पॉईंट आम्ही पाहिला होता, तर त्याचा मी व्लॉग कालच अपलोड केला होता दुपारी, तर तो तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि त्याच्याबरोबर ताम्हिणी घाटाच्या आपल्या सगळ्या व्लॉगच्या लिंक मी तिथे दिलेल्या आहेत, तर तुम्ही अजूनही ते आपले व्लॉग पाहिले नसतील तर पाहून घ्या. आणि आत्ता सध्या तर व्हिडिओमध्ये सगळे स्पॉट एन्जॉय करा आणि लवकरात लवकर प्लॅन करा आणि तुम्ही जाऊन पाहून या ताम्हिणी घाट, भाटघर dam, खूप छान छान स्पॉट आहेत.
दाजी खोली तर जास्त आहे बरं का. होय दाजी, माझ्या आगाव काठ्या
हा, इकडे या. अरे इकडे चिखलच आहे आता. बघा होतं बरोबर बसूया.
चवड्या बसून खायचं.
बरं झालं मागू बी नको.
वैभव.
आणि इथं आता तुम्ही ऐकलंच असेल दीपकदाजीने काय मागितलं.
मका का लपून लपून खाते.
<laughs> वडापावच्या ऐवजी दीपकदाजी म्हणले येडापाव द्या, <laughs> कारण आमच्या गोलूला वडापाव म्हणता येत नाही, आमचा गोलू येडापावच म्हणतो, त्याच्यामुळे ते तसेच म्हणत होते. नाही तर परत तुम्ही कमेंटमध्ये म्हणाल हा येडापाव काय असतो. <laughs> तर काही नाही, आमच्या गोलूचं नाव आहे ते, म्हणजे गोलूने ठेवलेलं वडापावचं येडापाव असं. तर चला या सगळेजण इथं खायला. मस्त असं वडापाव गरमागरम भजी आणलेले आहेत, कांदा भजी, बटाटा भजी, तर खातून खाऊन घेतो आम्ही इथं. घरून येताना तिळपोळी पण घेऊन आलेला आहे. तर मस्त असं हवेला छान <laughs> भारी वाटते खायला. या सगळेजण तुम्ही पण.
बटाटा लय करकर लागतोय त्या वाट्यात.
अरे बघ किती कसं वरच्या वर. हो, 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 हो. ते मारून येते काय आता?
आहे ती पंधरा पाव.
बघू रे सृष्टी वहिनी बघू.
संपलं की.
दीपक दाजी.
काय
ए बरा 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 पाऊस.
पाव काही
पाऊस चालू झाला. थंडी वाजते. कानाला तेच त्याचं टोपड घालाव कानाला तर जर्किंगच.
एवढा ढगायला हो, भरून आले बांधा.
झालं बघ.
लय पैकी आज भरून.
अयो.
काय रे?
हो
इंग्रजांनी बांध.
होय. चला तर आता इथून जवळून मी तुम्हाला दाखवते. सध्या तर लांबूनच आहे <laughs> कारण इथं गर्दी पण आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं खाली जायला असं व्यवस्थित रस्ता नाही आहे. त्याच्यामुळे बघूया आता तिथं पाण्यातून कसं जाता येते त्याच्यावरती जाऊ आम्ही. तिथं जास्त काही जवळ जाणार नाही आहे, पण तरी ट्राय करते तुम्हाला एकदम व्यवस्थित स्पॉट पाहता यावा असा. तर चला कंटिन्यू पहा. <laughs>
ती पण किती
दोन तिकीट लावा लागेल.
तीन दिवस झालं भात
हा होय होय.
त्यांचा इंटरव्ह्यू घ्या.
सध्या तर मी गाडीमधूनच शूट घेते. आता इथं बघू एका साईडला गाडी आपण पार्क करूया आणि मग जातं तिकडं जवळ. <laughs> कारण इथं बघू शकता तुम्ही, हे बघा खाली इथं भाताची शेती आहे आणि इथं कामं पण चालू आहेत त्यांची. आणि विचार करत होतो की जायचं तर जायचं जवळ कसं, आणि जवळ जायची भीती आणि एवढ्या लांबून आलोय तर असं वाटायचं थोडासा तरी स्पॉट पाहायला पाहिजे की नाही. तर इथं आम्ही आता निघालो आतमध्ये जायला आणि शूज वगैरे सगळे काढून ठेवले आणि बिना चप्पलचं आपलं चालत चालू चिखलातून मधून.
जवळून दाखवू द्या एक मिनिट.
<laughs> बघूया आता एकमेकांना सगळेजण असे साखळी तयार करतो आणि मग आतमध्ये जातो. इथं गेलो होतो पण इथून काही खाली उतरता येत नाहीये, त्याच्यामुळे मग म्हटलं इकडून नको दुसऱ्या बाजूने जाऊया.
काय झालं? कसला आवाज येतोय पाण्याचा?
इथून जरा थोडंसं डॅम इथं जवळ होतं ना, असं वाटलं की जास्त जवळ नाही पण अगदी थोड्याशा अंतरावर तर जाऊन बघू शकतोय, पण जाय जाऊ शकत नव्हतं इथं.
पाय घसरतेल.
खूप जास्त चिखल पाऊस सगळं असं आणि पाय घसरत होते, लोक आलेली गेलेली नाही का, असं पाय असे एकदम स्लिप व्हायचे जोरात. तर असं वाटायचं की किती पाय दाबून जरी असं ठेवला ना तरी तो पाय आपला घसरतच होता.
तेवढा अंतर पार करून आलो आम्ही.
आणि इथं बघू शकता हे बघा, इथं आता आम्ही आलो इकडच्या साईडनं.
थांब जरा थांब.
काय फिटलं पण आपलं.
हा पोरांना
पोराला चक्कर येते हो, खाली बघून ठेव.
हा घ्या की तिथं उभारून घ्या वाटलं तर. अलीकडे येऊ नका, थांबा तिथं.
ए, दमाने ये.
अरे पलीकडे जाऊ नका. नको लय करू नका, पाय घसरते. हा, आराम इथंच थांबा.
आणि इथं ॲक्च्युली तुम्ही बघू शकता इथं आमच्या पुढं तीन लहान मुलं आहेत उभा. तर त्याचे जे पप्पा आहेत ना ते त्याच्या मम्मीला आणायला चालले होते पाठीमागे आणि मुलांना तिथंच कठाड्यावर सोडून चालले होते की त्या मुलांच्या मम्मीला घेऊन येण्यासाठी. म्हटलं किती आम्हाला पाणी बघून चक्कर येत होती, म्हटलं राहू द्या म्हटलं आमच्याजवळ, म्हणून आम्ही त्यांना घेऊन उभारलो आणि ते त्यांच्या बायकोबरोबर पुढं उभारले तिथं. आता तुम्हाला पाठीमाग पाहायला भेटलंच असेल, ते साईडला उभारलेले होते ते. आम्हालाच टेन्शन आलं विचार करून, म्हटलं नाही का एवढं वातावरण हे पाऊस असं बघून. इथं बघा खाली बघू शकता तुम्ही, बघा किती किचकिच आहे बघा, असला पाय स्लिप व्हायला किती वेळ लागतोय सांगा.
हसतं त्यांना व्हिडिओ काढता. हा,
काढ घ्या आपला इथं.
जगदंबा मध्ये जगदंबा मटण थाळी. अहो सृष्टी वहिनी, लांबन तोंडाला पाणी कशाला सोडता येते तुमच्या पाशी पण. <laughs>
आणि हा तुम्हाला मी अगोदरही सांगितलं होतं, हे आपले व्लॉग जे आहेत ते श्रावणाच्या अगोदरचे आहेत, त्याच्यामुळे मी थोडंसं लेट अपलोड केलं, एडिटिंगमुळे मागं राहून गेले होते. नाहीतर तुम्ही म्हणाल ताई श्रावणात तुम्ही नॉनव्हेज खाताय, परत तुम्ही कमेंट्स करचाल म्हणून मी तुम्हाला आवर्जून सांगते हे व्लॉग आपल्या अगोदरचे आहेत. तर इथं बघू शकताय सगळेजण जेवायला बसलेले आहेत. तर चला आता आम्ही पण जेवण करून घेतो, बराच वेळ झालेला आहे, भूक पण लागली होती. तर बसलेत सगळे पंक्तीला. <laughs> आणि इथं ॲक्च्युली काय झालं की मटण चांगलं भेटतं म्हणून आम्ही इथं जेवणासाठी आलो होतो. पण ज्यावेळेस आमचं जेवण वगैरे झालं त्याच्यानंतर जेव्हा आम्ही विचारलं त्यांना की मटण कशाचं होतं काय, तर तेव्हा आम्हाला कळलं की तिथलं मटण म्हणजे ते काय बोकडाचं वगैरे नसतं, तर ते मेंढीचं होतं. आणि तुम्हाला सांगू का, आम्ही जेवतानाच अगोदर असं काय माहिती असं आपल्याला वेगळं जाणवतं ना, म्हणून आम्ही अर्धवट तसंच ठेवून आलो होतो. आणि जेव्हा विचारलं त्याच्यानंतर आम्हाला कळलं, परत तर तुम्हाला सांगते आम्हाला झोपसुद्धा येईना, म्हणजे असं काहीतरी वेगळंच वाटत होतं नाही का. एवढं फेमस आहे म्हणून आम्ही तिथं गेलो जेवण्यासाठी आणि काय नाही बा, सगळी निराशा झाली आमची. काय नाही, आता चला गपचूप घरी.
आ चला.
चला मग निघतोय आता घरी जायला. <laughs> तर कसा वाटला तुम्हाला इथपर्यंतचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनला क्लिक करा. तर भेटूया आपण अशाच नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय आणि राहिलेले सगळे व्लॉग एन्जॉय करा. <laughs> हां.